हो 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 तुम्ही स्पेस बघू शकता, खूप मोठा स्पेस आहे.
सगळं मिळतंय बसायला.
पाहिजे तेवढे. हा, एका टायमाला पूर्ण सिटिंग एरिया.
इकडे असं बसायला सोफे
याशिवाय जर हा सुद्धा खूप सुंदर असा युनिक पॅटर्न आलेला आहे.
इकडे ना, रजवाडी.
हे बघा रजवाडी, हे बघा या साडीचा लुक बघा.
ओके. आणि ह्यांची काय स्टार्टिंग प्राइस आहे?
हे तुम्हाला सहाशे रुपयाला आपल्याकडे मिळेल. हो,
अच्छा, ह्या साड्या बघा अशा मिळतील. कलर खूप सारे आहेत.
याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन्स, हे बघा सर्व काही कलर डिझाईन्स इथे लावलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
यातून सुद्धा माझ्याकडे एका कस्टमरची पन्नास साड्यांची ऑर्डर आहे.
या साड्यांमध्ये. ओके.
हो हो हो
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पळस्पे फाट्याला आलेलो आहोत. इकडे साड्यांचा तर मोठा शोरूम सुरू झालाय, द्वारकाधीश साडी सेंटर. खूप मोठं शोरूम आहे पनवेलमध्ये. यांचं अजून एक शॉप आहे जे मेन मार्केटमध्ये आहे. तर हे आता भव्य दिवस त्यांचं मोठं शोरूम सुरू झालंय, एक झाले असेल एक पंधरा दिवस. आणि त्या शोरूमला आम्ही आलो भेट द्यायला. आम्ही भरपूर सारे साड्यांचे व्हिडिओ करत असतो, मार्केटचे व्हिडिओ करत असतो. त्यातले इकडे येऊन तुम्हाला या ठिकाणी व्हेरायटीच्या साड्या बघायला मिळतील, ऑफरच्या साड्या बघायला मिळतील. आणि खास करून लग्नाच्या बस्त्यानिमित्त तुम्ही या ठिकाणी येऊ शकतात. खास करून पेणवरून, वडखळ, अलिबाग या साईडून किंवा कर्जतवरून, कोणवरून, आजूबाजूला पनवेलची काही जी गावं आहेत तिथून पण तुम्ही बरेच जण इकडे येऊ शकता. कारण हे लोकेशन आहे ना, हे प्राईम लोकेशन आहे. पळस्पे फाटा या साईडला बघाल, हे लोकेशन तुम्हाला इथे पोहोचायचं कसं, तर ह्या पळस्पे फाट्याचा हा ब्रिज आहे. इथून एंट्री होते खऱ्या अर्थाने पनवेलमध्ये. तर हा पनवेलमध्ये एंट्री केलं कसं आपण शहरामध्ये जातो. आणि इकडे द्वारकाधीश साडी सेंटर बाजूलाच तुम्हाला याचं मोठं शोरूम बघायला मिळेल, साड्यांचं मोठं शोरूम, जिकडे पार्किंग पण आहे इकडे. आणि माझ्यासोबत वर्षा आले आज, तर आम्ही आज एक्सप्लोर करणार आहोत इकडचं हे साडी सेंटर. आणि इकडेच आम्ही गाडी लावले. तर हे नवीनच सुरू झालेलं आहे आणि बस्त्यासाठी वगैरे एकदम भारी लोकेशन आहे, तर तुम्ही इकडे येऊ शकतात. तर नाव बघा मोठं आहे एकदम, द्वारकाधीश साडी सेंटर. तर या साईडला बघा इकडे वीरेंद्र जगे साहेब आहेत, मराठीच आहेत आपले व्यावसायिक. त्यांचं हे नवीन भव्य दिव्य शोरूम साड्यांचं सेंटर मोठं सुरू झालंय.
नमस्कार. सेंटर म्हणजे मोठं साड्यांचं होलसेल हब आहे.
ओके,
पनवेलला तर होलसेल आपलं आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकात.
बरोबर.
आता दोन तारखेला, दोन फेब्रुवारीला खूप मोठी ग्रँड ओपनिंग झाली आपल्याकडे.
ओके
तारक मेहता का उलटा चष्मामधील माधवीताई भिडे आलेले आपल्याकडे. आता हे या म्हणजे लोकेशनला पळस्पे फाटा इथे लोकेशनला उघडायचं कारण म्हणजे पेण, अलिबाग, रोहा, नागोठणा, खोपोली, कर्जत, शिवाय खालापूर, मोपाडा, रसायनी इकडचे जे कस्टमर आहेत त्यांना पनवेलमध्ये जायची गरज नाही आहे. ते डायरेक्ट इथे तुम्ही बघू शकता बाजूला ब्रिज आहे, जी पनवेलची मेन एंट्री आहे, हा पळस्पे फाटा.
ओके, बरोबर बरोबर.
तर ब्रिजच्या खालीच आपलं मोठंच्या मोठं असं भव्य दिव्य द्वारकाधीश साडी सेंटर आपण उघडलेलं आहे.
इथून पनवेलमध्ये एंट्री करतो आपण. तर चला जाऊया आतमध्ये बघायला, नवीन नवीन स्टॉक सगळा बघूया.
Yes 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 yes
इकडे एंट्री केल्यानंतर अशा प्रकारचा हा ग्राउंड फ्लोअरचा काउंटर एरिया आणि इकडे भरपूर सारे पार्सल आलेले आहेत.
हो, पार्सल म्हणजे रोजच्या रोज आपल्याकडे ट्रकच्या ट्रक खाली होतात मालाच्या.
म्हणजे इथून तुम्ही पार्सल पाठवता पण आणि नवीन येतात पण माल.
हा कस्टमरला म्हणजे ज्यांना कुणाला व्यवसायासाठी वगैरे माल लागतो ते पण आपण प्रोव्हाइड करतो.
ओके, इकडे बघा पूर्ण या साईडला पूर्ण हा स्टॉक आहे.
म्हणजे घरगुती व्यवसाय वगैरे करायचा असेल, हे बघा डेलीच्या डेली.
आणि हा असा डेली स्टॉक येत असतो.
हे बघा
तर हे घागऱ्यामध्ये पण खूप साऱ्या व्हरायटी आहेत, म्हणजे अगदी ओके, म्हणजे
खूप साऱ्या म्हणजे भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत आणि असं लावूनच ठेवलेले घागरे तुम्ही बघू शकता.
Okay,
Western look, bridal look.
Tour करूया आपण की यांचं नेमकं कुठे कुठे काय काय आहे.
Tour करायची का?
हे ग्राउंड फ्लोअर पहिलं बघू, वरती बघू, नंतर मग एक एक आयटम पण बघूया आपण.
ओके ओके, तुम्हाला सर्व दाखवतो. लग्न बस्त्यासाठी जे लागतात pant piece, shirt piece, टॉवेल, टोपी, त्याचा सुद्धा आपण वेगळा सेक्शन बनवलेला आहे.
हो, ओके
टॉवेल, टोपी, जे शाल आहे, हा रुमाल आहे, पॅन्ट पीस, शर्ट पीस, हे पूर्ण सर्व सर्व द्यायला वगैरे लागतात.
ओके, रुमाल आहे, आपण देतो एकमेकांना असं नातेवाईकांना, ते हे हे पण मिळेल.
म्हणजे कस्टमर आल्यानंतर आता बोलतात माझ्याकडे रोज बस्तेच असतात. हे बघा आता या कस्टमरचं बस्तच झालं.
म्हणजे शर्ट पीस, पॅन्ट पीस सगळं.
पॅन्ट पीस आता जर तुम्हाला व्ही I P पाहिजे असेल म्हणजे चांगल्यामध्ये, चांगल्या लुकमध्ये, हे बघा लिननमध्ये व्हाईट अँड व्हाईट जोडी होलसेल.
हा, अच्छा, हे पण मिळणार अशी जोडी पीस. तर लग्नाची खरेदी करायला ते एकदम भारी आहे. मॅचिंगच्या साड्या वगैरे.
मॅचिंगचं म्हणजे पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये आपलं द्वारकाधीश साडी सेंटरचं नाव आहे की एक कलरच्या साड्या कुठं मिळणार नसतील तर त्यांना ऑप्शन म्हणजे हा एकच द्वारकाधीश साडी सेंटर, छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपला जो पनवेलला आहे तिथे.
ओके ओके,
आणि आता हे रिसेंटली आपण ओपन केले पळस्पे फाटा इथे.
नवीन सुरू झालं, हे खूप मोठं आहे. पूर्ण असं देवांच्या मूर्त्या बसवल्यात, छत्रपती शिवाजी महाराज, बाकी सगळे देव, दर्शन घ्या. आणि इकडे पूर्ण हे आहे ना, तर इकडे हे पूर्ण ड्रेस मटेरियल आहे,
हे बघा ड्रेस मटेरियलमध्ये जर तुम्हाला लाईट कलर पाहिजे असतील, हे बघा, येस येस येस, हे बघा आता डार्क कलर पाहिजे असतील डार्कमध्ये पण मिळतील.
पूर्ण सगळं आहे ना, पूर्ण सेटच आहे.
हे बघा खूप सारे कलर डिझाईन्स आहेत.
हम्म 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 पूर्ण वरती खूप सारे डिझाईन कलर खूप आहेत.
हे बघा
तर यांची काय प्राइसिंग आहे?
प्रत्येकाची वेगवेगळी आहे. हजार आता हे बघा ह्यो हा एक हजार रुपये, एक हजार पन्नासचा.
वेगवेगळी आहे. ओके, इकडे हे काउंटर आहे यांचं आणि वरती जायला रस्ता आहे, इथून वरती जाऊया ना असं.
हो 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 हो.
चल, हां,
आता हे बघा या ताईंनी पण आले. तुम्ही किती साड्या घेतल्या ताई? एकोणचाळीस साड्या. तुम्ही कुठून आले?
थर्टी नाईन <laughs> पनवेलवरचेच आहेत.
नवीन पनवेल. हे बघा नवीन पनवेलची खांदा कॉलनीच्या साड्या तुम्हाला दाखवल्या बरोबर, मिळा मिळाल्या बरोबर?
ओके, पनवेलचेच आहेत, कांदा कॉलनी. व्हिडिओ बघता का? Thank you.
Yes yes.
वरती जास्त मोठा आहे का? किती किती माळे आहेत एकूण?
आता तुम्ही बघालच, या welcome.
<laughs> इकडे बघा, पूर्ण खूप मोठा आहे.
Ruby ruby silk
खालच्यापेक्षा हे खालच्यापेक्षा वरती मोठं जास्त आहे.
वेगवेगळे म्हणजे तुम्हाला मी वरती तेच तर बोललो तुम्हाला, जहाज आहे टायटॅनिकचं जहाज.
हा, खाली तर वाटलं छोटं आहे, पण हे एरिया मोठं आहे.
तुम्हाला सर्व व्हरायटी दाखवणार आहे. हे बघा हे सर्व फॅन्सी लुकच्या साड्या येतील तुम्हाला.
ओके ओके,
या बाजूला पूर्ण टोटल काठपदरचं सेक्शन आहे.
अच्छा, असे वेगवेगळे तुम्ही सेक्शन केले तिकडे.
हो हो हो.
प्रीमियम म्हणजे तरी किती पासून स्टार्टिंग आहे प्रीमियम मध्ये?
याच्यामध्ये प्रीमियममध्ये तुम्ही बघायला जाल तर हे आपल्याकडे ह्या सेक्शनमध्ये दीड दोन हजारपासून स्टार्टिंग आहे.
हां, प्रीमियम मध्ये
हां, तीन हजार, पाच हजार, दहा हजार, बारा हजार, पंधरा हजार.
आणि व्हरायटी भरपूर साऱ्या बघायला मिळणार.
हे बघा ना तुमच्या समोरच आहेत व्हरायटी सर्व दाखवतो तुम्हाला. एक एक साडी पण दाखवतो ताई ना. एकदम different diamond look sari, catalogue piece आहेत आपल्याकडे एकशे एक. आत्ता परत जेवढे कस्टमर आले सर्व सॅटिस्फाईड आणि सर्वांना व्हरायटी आवडलेली आपल्याकडे. पूर्ण डायमंडमध्ये साडी बघा, साडीचा लुक बघा, साडीचा कलर बघा.
साडी एकदम भारी आहे. हम्म, शाईन पण आहे तिला.
याच्यामध्ये जर तुम्हाला ब्लॅक वगैरे पाहिजे असेल, ब्लॅक फेवरेट साडी कोणालाही आवडणार नाही असं होणारच नाही.
हम्म,
Total exclusive collection, super duper.
हे पूर्ण एक्सक्लुझिव्ह स्टॉक आहे यांचा इकडे.
हे बघा हे बघा, एकदम नाजूक बॉर्डर आणि पूर्ण डायमंडमध्ये सोळाशे पन्नास.
कुणाला जास्त मोठी बॉर्डर नको आहे. हा बरोबर.
त्याच्यामध्ये आपण डिस्काउंट देतो कस्टमरला दहा टक्के, दहा टक्के ते तीस टक्के डिस्काउंट आहे आपल्याकडे.
सोळाशे. किती पर्सेंट? दहा टक्के डिस्काउंट चालूच असते.
हां, thirty ten to thirty percent.
Okay. Rajwadi.
Rajwadi, हे बघा या साडीचा लुक बघा, रजवाडी साडी एकदम डिफरंट, पूर्ण मिरर वर्क.
ओके. हम्म. यांची पण वेगळी डिमांड असते ना रजवाडी साड्यांची?
हो हो हो, याच्यामध्ये सुद्धा कलर डिझाईन भेटतील.
रजवाडी साड्या.
ब्लाऊज बघा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
याच्यामध्ये पण कलर डिझाईन मिळतील तुम्हाला, डिफरंट आहे.
सगळ्यांपेक्षा वेगळी ना काहीतरी डिफरंट.
ही आहे तीन हजार सातशे पन्नास.
तीन सातशे पन्नास.
हे बघा साडी बघा, टोटल एकदम फॅन्सी कलेक्शन.
सगळ्या फॅन्सी साडी ह्या. हम्म. भारी.
याशिवाय जर तुम्हाला बघायचे असतील तर आमचे डेमो एनी टाइम रेडीच असतात.
अच्छा. ओके.
डेमोवर ही डायमंड लुकमध्ये लाईट कलर, पिस्ता कलर बघू शकता, खूप सुंदर अशी साडी आहे.
खूप छान आहे.
इकडे पिस्ता कलर.
हा, त्यानंतर त्याच्या बाजूला लगेच ब्लॅक रेडीमेड.
ओके.
काही हल्लीची जी जनरेशन आहे रेडी वेअर साडी पाहिजे असते, त्याचा ब्लाऊज सुद्धा रेडीमेड येणार आणि साडी सुद्धा रेडीमेड विथ बेल्ट.
बरोबर. बरोबर. वा.
त्यानंतर जर तिसरा तुम्ही आमचा डेमो बघणार तर ब्रायडल लुक साडी पूर्ण नवरीसाठी वगैरे पाहिजे असेल, नवरीबाई तशी ती, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला प्रत्येक याच्यात कलर मिळतील.
बरोबर. बरोबर. ती पण तुम्हाला डेमो बघायला मिळेल.
याशिवाय असंख्य अशा व्हरायटी आहेत आपल्याकडे.
आणि जर कोणाला असं एखादी एखादी साडी नेसून बघायची असेल डेमो, तर ते पण तुम्ही करून दाखवता इकडे?
हो हो, ते तर पहिले आमच्याकडे डेमो म्हणजे दाखवणारच कस्टमरला. कस्टमर बोलला आम्हाला ही साडी आवडली, लावून दाखवा, हा तर लगेच आम्ही त्यांना लावून दाखवतो.
ओके. बरं.
म्हणजे कसं आहे, साडी लावून दाखवण्याचा हेतू हाच असतो की पॅक टू पॅक जी आता तुम्ही बघताय अशी साडी, पण ही साडी तुमच्या
त्यांना कशी वाटते साडी, हा ते पण समजेल. ओके.
आपल्यावरती कशी वाटेल?
अंगावर कशी वाटेल ती लावल्यानंतरच छान वाटणार.
बरोबर, ते घातलं
बरोबर बरोबर.
हो, साडीचं हे बघा, जयपुरी सिल्क.
वा. जयपुरी सिल्क आहे का हे?
हो, जयपुरी सिल्क.
आणि पूर्ण शायनिंग अशी गोल्डन आहे तिला, हे बघा.
हे बघा वर्क बघा, याचं पूर्ण हँडवर्क आहे.
हँडवर्क आहे का?
हो, हँडमेड वर्क येईल.
ओके.
हा बघा, खूप सुंदर असं वाईन कलर. कलर म्हणजे ताई साडी पण सुंदर आहे. सुंदर साड्यांचा कलेक्शन आहे आपल्याकडे.
भरलेली वाटते साडी.
ह्या हे बघा, हा
लग्ना बिग्नामध्ये कसं वेगळं
लग्नामध्ये अशा साड्या जास्त भारी
लग्न,
काहीतरी हा.
वाटतात.
पार्टीवेअर, फंक्शनला पाहिजे तुम्हाला जेवढे पाहिजेत.
हम्म, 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 हम्म.
परत याच्यामध्ये कलर सुद्धा मिळतील.
बरोबर.
साडीचा फॅब्रिक बघा, एकदम सॉफ्ट येईल, नरम कपडा आहे.
आणि एकदम बॉर्डर वरती ते उठून दिसते. आणि हे मध्ये मध्ये जे असे दिलेत ना, भरलेली वाटते साडी.
Yes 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 yes. आणि त्याशिवाय हा बघा, हा रेडीमेड ब्लाऊज येईल. दुसरे कलर सुद्धा येतील, चार पाच कलर येतील.
शायनिंग पण तिला आहे. अच्छा, इकडे हे काय ब्लाऊज वाले का?
हा ब्लाऊज रेडीमेड ब्लाऊज
अच्छा.
अच्छा.
आणि ही प्लेन बॉर्डरमध्ये साडी.
ओके. आता ह्याच्यामध्ये समजा
वर्क बघा, एकदम नाजूक बॉर्डर आहे.
वा, साड्यांच्या ते व्हरायटी खूप आहेत, कलेक्शन खूप आहे आणि
व्हरायटी कलेक्शन म्हणजे एवढं आहे की तुम्हाला जरा सुद्धा कमी नाही पडणार.
अट्रॅक्टिव्ह कलर. ओके.
याशिवाय तुम्हाला बसण्यासाठी बघा खूप सुंदर असे सिटिंग एरिया आहे, म्हणजे कस्टमरला कंटाळा नाही आला पाहिजे.
सोफे बसवलेत मोठे मोठे. बरोबर.
तुम्ही सकाळी आले बस्ता बांधायला, भले तुम्हाला तीन चार तास का ना लागू दे, काय प्रॉब्लेम नाही होणार.
कम्फर्टेबल एकदम. हम्म, हम्म, बरोबर.
पूर्ण सिटिंग एरिया व्यवस्थित, पूर्ण air conditioner showroom.
हम्म, हम्म, हम्म. असं बसून बघता येईल. हम्म.
Cadbury silk माझ्याकडे चालणारा सर्वात जास्त प्रकार, खूप.
हात लावते लगेच समजतं. हा, जास्त चालतो का?
याच्यामध्ये एवढे सुंदर सुंदर डिझाईन आहेत.
हे बघा, कस्टमर पण आले तिकडे.
हे बघा, सुंदर पॅटर्न आहे.
हम्म
कॉस्ट सुद्धा एकदम जबरदस्त, तीन हजारची आहे.
हम्म तीन हजार मध्ये
हो, तीन हजार रुपये आणि त्याच्यात डिस्काउंट पण होईल.
डिस्काउंट होईल.
हो, याच्यामध्ये तुम्हाला जर इंग्लिश कलर पाहिजे असतील, हे बघा इंग्लिश कलर पण मिळतील.
कलर खूप अट्रॅक्टिव्ह आहेत. हम्म ओके, डिफरंट कलर, बॉर्डरला पण वर्क आहे.
हो, एकदम डिफरंट, बॉर्डरला पण वर्क येणार.
ही कितीची आहे?
ही आहे पाच हजार दोनशे पन्नास, त्याच्यामध्ये डिस्काउंट होईल अजून.
पाच हजार दोनशे पन्नास. ओके.
नवरीबाई म्हणजे परत नवरीसाठी जर शालू पाहिजे असतील तर शालू पण आहेत आपल्याकडे.
हां,
कमीत कमी आहे बघा दोन हजार, बावीसशे, पंचवीसशे पासून तुम्हाला सुरुवात होणार शालूमध्ये, तुमच्या बजेटनुसार. तुम्हाला जर हा पिंक कलर, हा बघा, हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला वर्कमध्ये शालू पाहिजे तर वर्कमध्ये पण मिळणार.
भारी वाटतं एकदम. शालू म्हटलं की पूर्ण भरलेलाच असतो ना तो.
हा, आणि हे बघा, जर वर्कमध्ये पाहिजे तर वर्कमध्ये पण येईल डायमंड लुक साडी.
हम्म हम्म
हे बघा, याच्यामध्ये आकाशी कलर बघा,
वा, जबरदस्त ना.
प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला कलर मिळतील.
खूप सारी व्हरायटी आहे.
याशिवाय जर हे शालू लावल्यानंतर कसे वाटतात त्यासाठी सुद्धा आपले तुमच्या पाठीमागेच डेमो रेडी आहेत, डेमो रेडी आहेत बघा.
हो, ते पण बघता येईल. डेमो पण रेडी आहेत का? ओके, बघूया. हे शालू तुम्ही घेतल्यानंतर तुम्हाला इकडे असं डेमो पण वेअर करता येईल. कलर पण अट्रॅक्टिव्ह आहेत आणि नेसल्यानंतर कसे दिसतात त्यांचे डिझाईन असे व्हिडिओमध्ये समजणार नाही, डेमोमध्ये तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये.
लग्नासाठी पाहिजे, साखरपुड्यासाठी ग्रीन कलर पाहिजे बघा सर्व.
ओके,
हे जसे तुम्हाला राणी कलर वगैरे दाखवला तसे हा जांभळा कलर आहे, ग्रीन कलर आहे, हा स्काय ब्लू कलर आहे, तो पैठणीचा खजाना आहे.
जांभळा कलर आहे, बरोबर बरोबर.
याशिवाय जर तुम्हाला कॅटलॉग पीस पाहिजे असतील कॅटलॉग पीसमध्ये सुद्धा मिळतील.
हम्म, हम्म, हम्म.
हे बघा, कुणा कुणाला म्हणजे असं कॅटलॉगमध्ये हा कॅटलॉग पीस आहे आणि मटेरियल प्युअर सिल्क आहे बघा, एकदम सॉफ्ट, एकदम सॉफ्ट कपडा आहे.
ओके, बऱ्याच जणांना असं पण आवडतं, एकदम पण भरलेले नको.
याचा हा पदर येणार, एकदम सॉफ्ट कपडा आहे. याच्यामध्ये कलर डिझाईन मिळतील तुम्हाला अजून.
काय प्राइसिंग यांची? तीन हजार.
तीन हजार आहे, याच्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट होईल. आणि याच टाईपचे आपल्याकडे सेमीमध्ये सुद्धा आहेत, जे हजार, बाराशे, पंधराशे, दोन हजार पाहिजे त्या रेंजमध्ये तुम्हाला बघायला मिळतील.
डिस्काउंट पण होणार आहे. ओके, तो पण आपल्याकडे माल आहे.
खूप सुंदर असं पॅटर्न आहे.
हम्म. ओके ओके, वा, डिफरंट आहे, म्हणजे अनकॉमन.
हे बघा, छान अशी व्हरायटी आहे. हे बघा,
हे असं जास्त कुठे नसतात साड्या.
अनकॉमन, याच्यात कलर्स पण मिळतील.
अच्छा, कलर पण आहेत,
हो, हे बघा ना,
कलरफुल आणि सगळ्या बघायला पण निवांत एकदम आहे.
बघायला आता हे बघा, हे साऊथ सिल्कमध्ये हे बघा, हा सुंदर प्रकार आहे बघा.
साऊथ सिल्क,
टोटल कलर्स वेगळे येतील. हे बघा, हा नथ पैठणी, हे बघा, नथ पैठणीमध्ये तुम्हाला माझ्याकडे चारशे पासून सुरुवात आहे.
वेगळे वेगळे कलर आहेत. नथ पैठणी इकडे बघा, ही नथ पैठणी हे. अच्छा,
चारशे, पाचशे, आठशे, हजार, दोन हजार, पाच हजार ओरिजिनल पर्यंत तुम्हाला पाहिजे तशी आपल्याकडे नथ पैठणी वगैरे मिळेल तुम्हाला.
बरं. हम्म.
म्हणजे आपल्याकडे आल्यानंतर स्टॉकची कमी नाही भासणार.
बरं, ओके,
स्टॉक जेवढा तुम्हाला पुढे भेटेल तेवढाच पाठीमागे सुद्धा स्टॉक आहे माझ्याकडे.
अच्छा,
हे बघा, हे बघा, हे सुद्धा कॅडबरी सिल्क तुम्हाला जसं तिथे दाखवलं, हे बघा,
ओके. मगाशी बघितलं तोच इकडे कॅडबरी सिल्कमध्ये आहेत. आतमध्ये पूर्ण भरलेलंच आहे सगळा माल.
पूर्ण पूर्ण जिथे तुम्ही बघाल तिथे तुम्हाला माल दिसेल, जिथे बघाल तिथे माल दिसेल.
हो, हे बघा साड्या किती प्रकारच्या साड्या आहेत. एवढ्या बघायला गेलं तर त्यांना दिवस पुरणार नाही.
असंख्य बघायला आणि तुम्हाला बघायला टाइम पण म्हणजे तेवढा पूर्ण.
<laughs>
हे बघा, यातून सुद्धा माझ्याकडे एका कस्टमरची पन्नास साड्यांची ऑर्डर आहे.
हम्म. या साड्यांमध्ये. ओके.
हो हो हो, याची बॉर्डर, हा जो कपडा, बुट्टी, शिवाय याचा ब्लाऊज बघा, ब्लाऊज सुद्धा भरलेला आहे ना, हा ब्लाऊज येणार.
हम्म. अच्छा, वर्कवाला आहे असं, म्हणजे डिझाईनवालाच आहे.
हे बघा डिझाईनवाला, बॅक, फ्रंट, स्लीव्ज.
हम्म, हम्म, रेडीमेड त्यामध्येच येतो.
हा बघा, हा ऑनियन कलर.
दोन हजार रुपये प्राइस आहे यांची.
हा, याच्यामध्ये डिस्काउंट होईल.
एक कलर आहे त्यामध्ये.
हा पिस्ता कलर बघा.
बऱ्याच गोष्टी बघितल्या तर हे आपला अर्धा बघून झालंय.
आणि एक कलरच्या जरी तुम्हाला पाहिजे असतील तरी तुम्ही ऑर्डर देऊ शकता.
ओके.
रेडीमध्ये तर मिळणारच.
अच्छा.
रेडी स्टॉक नसेल तर तुम्हाला ऑर्डर करून सुद्धा मिळणार. तुम्हाला लावून बघायची असेल, लावून दाखवू का? डिझाईन आपल्याकडे अशा बऱ्याच साऱ्या असंख्य डिझाईन आहेत.
कपडा पण मस्त आहे. कपडा पण छान आहे.
व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे सबस्क्रायबर आहेत, तुमचे जे यूट्यूब फॅमिली आहे त्यांना सांगायचा हेतू हाच आहे, सर्व काही व्हरायटी दाखवू शकत नाही.
सगळं भरपूर होईल. हां, बरोबर,
प्रत्यक्षात दुकानात या.
बघायला मिळेल.
दादांनी माझा नंबर दिलेलाच आहे स्क्रीनवर, त्या नंबर तुम्ही कॉल करू शकता, ॲड्रेस मागू शकता.
देणार हो नक्कीच. पोचायला पण सोपं आहे.
पोचायला सोपं आहे. शिवाय जर तुम्ही गुगलवर सर्च करा द्वारकाधीश साडी सेंटर पळस्पे फाटा, डायरेक्ट गुगल तुम्हाला आमच्या दुकानापर्यंत सोडेल.
पोचवणार हो,
शिवाय तुम्हाला पार्किंगची खूप मोठी सुविधा आहे.
बरोबर.
तर लवकरात लवकर या.
या, व्हिजिट करा.
हां, बस्त्यासाठी जे लागतात, शिवाय जेजुरीला जायला देवांसाठी येलो कलरच्या साड्या लागतात, तर कुठे जायची गरज नाही.
हां, बरं
पूर्णच्या पूर्ण भंडार पडलेला आहे, साड्यांचा खजाना आहे. याशिवाय जर साडी कशी वाटते लावल्यानंतर, वेअर केल्यानंतर, त्याचा सुद्धा तुम्हाला लुक बघायला मिळेल.
बरोबर.
सुंदर अशी व्हरायटी चालू आहे ट्रेंडिंगमध्ये.
ओके
हे बघा, डिजिटल प्रिंटमध्ये आरी वर्क, पूर्ण वर्क येणार.
ओके ओके.
कलर्स बघा, आकाशी कलर आहे, ब्लॅक कलर आहे, व्हाईट कलर आहे, हे बघा लव्हेंडर कलर आणि डेमोवर आपल्या लेमन कलर.
छान आहेत. ओके. इकडे येलो कलर आहे. आणि ह्यांची काय स्टार्टिंग प्राइस आहे?
हे तुम्हाला सहाशे रुपयाला आपल्याकडे मिळेल. हो,
अच्छा, ह्या साड्या बघा अशा मिळतील. कलर खूप सारे आहेत.
याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन्स, हे बघा सर्व काही कलर डिझाईन्स इथे लावलेलेच आहेत,
हम्म, हम्म, हम्म. तिकडे असे कस्टमर येऊन बसून पण आरामात निवांत बघून तुम्ही.
आरामात बसू शकतात.
बरोबर.
त्याशिवाय जर तुम्हाला बघायचे असेल तर हे बघा, हे सिंगल कलरमध्ये आपल्याकडे व्हरायटी आहेच.
नमस्कार. हां, पण बसायचं आणि बघायचं.
साऊथ सिल्कमध्ये हे बघा बंडलचे बंडल मिळतील. हे लिनन कॉटनमध्ये, याचा स्टॉक तुम्ही बोलाल आता हजार पीस पाहिजे मिळतील फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला.
ओके, ते पण आहे. हे वाले, वा जबरदस्त,
हो, फक्त अडीचशे रुपयाला. क्वांटिटी पीस पाहिजे दोनशे, पाचशे, हजार, दोन हजार पीस कितीही बोला तुम्हाला पाहिजे तेवढे मिळतील.
मस्त एकदम. देण्या घेण्यासाठी पण चांगली आहे. सॅटर्डे संडेला तर खूप तुफान गर्दी असेल.
खूप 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 म्हणजे ॲक्च्युली मुलं जेवत नाही सॅटर्डे संडेला.
हो ना, वेळच नसतो.
हो, टोटल डिफरंट व्हरायटी बस्त्यासाठी द्याय घ्यायला पाहिजे तुम्हाला.
वा, डिफरंट कलर, डिफरंट व्हरायटी मधला.
पूर्ण गट्टेच्या गट्टे भेटतील एक एक कलरचे, किती पाहिजे तेवढे तुम्ही बोला फक्त.
हो
इंग्लिश कलरमध्ये बघा, खूप सुंदर अशी व्हरायटी आहे, लाईट कलर्स आहेत.
हो, मस्त मस्त आहेत. लाईट कलर मध्ये छान वाटतात एकदम.
पॅटर्न बघा, सिल्वर लुक.
हम्म,
फक्त व्हिडिओमध्ये दाखवायची म्हणून दाखवत नाही, स्टॉक तुम्ही बघू शकता. बिंदास डोळे बंद करून तुम्ही येऊ शकता आपल्याकडे, पाहिजे तेवढी खरेदी करा. बस्ता बांधायचा आहे तर कसलाही विचार करू नका. आपला स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, इन्क्वायरी करू शकता किंवा डायरेक्ट तुम्ही लांबून येणार असतील गुगल वेब मॅपवर टाका द्वारकाधीश साडी सेंटर पळस्पे.
बिंदास आहे. होय, प्रिंटेड नऊवारी
प्रिंटेडमध्ये नऊवारी, नऊवारी आहे, दहावारी आहे. हे बघा, भारी पाहिजे असेल एकदम सॉफ्ट कपडा. हा पूर्ण सेक्शनच बनवलेला आहे मी प्रिंटेड नऊवार दहावारमध्ये. याच्यामध्ये तुम्हाला तीनशे रुपयापासून येतील नऊवारीमध्ये.
तीनशे पासून स्टार्टिंग आहे.
याशिवाय नऊवारीमध्ये दुसरा पॅटर्न येतो काठपदर.
हे नऊवारी प्रिंटेड हे आता जास्त चाललंय का? काही नवीन नवीन आलंय मार्केटमध्ये?
नाही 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 पहिल्यापासूनच आहे नऊवारीचा जो आहे छापीलमध्ये जो प्रिंटेड पहिल्यापासूनच आहे.
अच्छा, हां,
नऊवारमध्ये दोन प्रकार येतात, एक छापील आणि एक काठपदर.
अच्छा अच्छा. लग्न समारंभात जास्त याची demand असते.
Yes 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 हे काठपदरी, हे बघा
हम्म.
इरकलमध्ये, पैठणीमध्ये जसे पाहिजे तसे तुम्हाला द्यायला वगैरे पाहिजे, भारीमध्ये पाहिजे असतील नऊवार, दहावार, बारावार. हे बघा, हो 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 तुम्ही स्पेस बघू शकता, खूप मोठा स्पेस आहे.
सगळं मिळतंय. बसायला इकडे असं बसायला सोफे
पाहिजे तेवढे. हा एका टायमाला पूर्ण सिटिंग एरिया. याशिवाय जर हा सुद्धा खूप सुंदर असा युनिक पॅटर्न आलेला आहे.
इकडे ना खूप स्टॉक आहे याचा.
हे बघा, हळदीला मंडळासाठी याच्यामध्ये हा सुद्धा कलर आहे,
इकडे पण आहेत. ओके, तर हे तुम्हाला हजार हजार पीस पण मिळतील.
वाईन कलर. पाहिजे तेवढे मिळतील एनी टाइम.
ओके
माझ्याकडे रोज बस्ते असतात, डेली असतात.
ओके,
हो, हे बघा. याशिवाय इथे बघा, इथे ब्लू कलरची पण साडी लावलेली आहे सिंगलमध्येच.
अच्छा,
हे सुद्धा तुम्हाला एक साडी उघडून दाखवतो बघा.
यांची काय प्राइसिंग आहे?
हे सर्व तुम्हाला वेगवेगळ्या किमतीचे येतील, तीनशे, साडेतीनशे, अडीचशे.
अच्छा
हे बघा, तीनशे रुपयाला पडेल ही सिंगल कलरमध्ये.
अच्छा, ओके.
पाहिजे तेवढी व्हरायटी भेटेल, पाहिजे तेवढा स्टॉक भेटेल. हा बघा,
हे बघायला भारी वाटलं एकदम. डेमो वगैरे तुम्ही एकदम रेडीच ठेवले.
हे बघा, याच्यामध्ये सुद्धा कलर मिळतील तुम्हाला, डिझाईन मिळतील.
हा,
सुंदर अशी व्हरायटी आहे. हे बघा लावलेली जे,
डेमो,
याच्यामध्ये तुम्हाला सहा कलर्स येतील. साडी बघा, पूर्ण सिक्वेन्स बॉर्डर येईल,
वा, सिक्वेन्स ला वरती बॉर्डर आहे.
कपडा एकदम नरम. आता परत कमीत कमी वीस हजारचा स्टॉक विकलाय मी या या पंधरा दिवसात.
हो ना? ओके,
हा ब्लाऊज बघा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार, बघा तुम्ही बघू शकता.
वा, वाईन कलर आहे बघा, डोला सिल्क मध्येच.
हा, त्यानंतर हा राहिला पॅरोट ग्रीनला मोरपीस कॉम्बिनेशन, त्याचा स्टॉक बघा.
ओके,
आता यातले दोनशे पीस घेतलेत कस्टमरनी.
हे बघा, नवीन ऑर्डर याची आता त्यांना आलेली आहे दोनशे पीसची.
हो, आता जस्ट हा जो स्टॉक आहे हा कस्टमरनी घेतलेलाच आहे.
अच्छा, गेले चालणार आहे आज.
हो, चाललेले आहे. हे बघा, हे सर्व कॉटनमध्ये डिजिटल आहे, सर्व वेगवेगळे सेक्शन आहेत.
इकडे कुठलं आहे? तेच आहे डोला सिल्क. अच्छा अच्छा, वेगवेगळ्या व्हरायटी.
जर बघायला गेलो पूर्ण दिवस कमी पडेल, चार पाच तासाचा व्हिडिओ होईल आणि तेवढा टाइम सुद्धा नाहीये.
व्हिडिओ खूप मोठा होईल. <laughs> टाइम पण नाही. हा,
हे बघा, गट्टेच्या गट्टे, येलो कलर, लेमन कलरमध्ये सुंदर असा हळदीसाठी पाहिजे, जेजुरीला जायला पाहिजे, प्रत्येक फंक्शनसाठी सर्वात जास्त चालणारा कलर म्हणजे येलो कलर.
भरपूर सारे. बरोबर,
येलो कलरमध्ये light colour, dark colour, mango shade, lemon shade, yellow colour. हे बघा, खूप सारा स्टॉक येलो कलरमध्येच ग्रीन शेडमध्ये येईल, राणी शेडमध्ये, आकाशी शेडमध्ये.
खूप सारा स्टॉक आहे इकडे. बरं
हा बघा, हा ब्लू बॉर्डरमध्ये येलो कलरमध्येच कॉम्बिनेशनमध्ये.
बरं,
खूप सुंदर असा प्रकार आहे.
भारी.
दोनशे चारशे पाचशे पीस तुम्ही बघू शकता, पूर्ण गट्टेच लावलेले आहेत. एनी टाइम रेडी.
बस्त्यासाठी एक भारी एकदम.
म्हणजे असं नाही का तुम्ही या मग आता तुम्ही याची ऑर्डर द्या, वीस दिवसांनी येईल, पंचवीस दिवसांनी येईल, महिन्याभरानंतर येईल. रेडी माल तुम्हाला पाहिजे तेवढा रेडी भेटेल आपल्याकडे एनी टाइम.
गाडी करून घेऊन या, गाडी भरून घेऊन जा.
गाडी भरून घेऊन या. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर्स ऑप्शन बोलाल तर हा बघा, ही वाईन कलरची बॉर्डर आहे, ही राणी बॉर्डर आहे, याच्यामध्ये ही नेव्ही ब्लू आहे, ब्लू कलरची आहे.
बरोबर. ओके.
हे तुम्ही बा पाठीमागे बघू शकता बॅक साईडला, हे बघा फुल स्टॉक लावलेलाच आहे.
वा. बरोबर.
याशिवाय कॅटलॉग सेक्शन, पूर्ण कॅटलॉग सेक्शनमध्ये समोर बघा पूर्ण बॅगाच्या बॅगा लावलेल्या आहेत, भरलेल्या आहेत.
बरोबर.
म्हणजे तुम्ही इथे पनवेलला आपला जे छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपलं मोठ्याचे मोठं दुकान आहे, तिथे सुद्धा खूप मोठं होलसेल आहे.
बरोबर. बरोबर.
त्याशिवाय आता हे पळस्पे फाटा इथे आपण चालू केलेलं आहे होलसेलचं दुकान.
होलसेलचं दुकान.
म्हणजे जे लांबून कस्टमर येतात, आता समजा ट्रॅफिकची खूप मोठी समस्या आहे, पार्किंगची खूप मोठी समस्या आहे, कळंबोली, खारघर, कामोठा, नवी मुंबई जसे बेलापूर, सीवूड जे घनसोली, तुर्भेवरून येतात त्यांना कळंबोलीवरून टी पॉईंटवरून डायरेक्ट तुम्ही इथे पाच मिनिटात येता पळस्पे फाट्यावर.
बरोबर. तिकडे पार्किंगचा इश्यू होता. बरोबर.
एअरपोर्ट मार्गे तिथून सुद्धा तुम्ही जे न्यू नवी मुंबईचे वाशीचे कस्टमर आहे अर्ध्या तासामध्ये इथे पळस्पे फाट्यावर.
उलवेतले, अगदी मुंबईतले पण येऊ शकतात ना डायरेक्ट अटल सेतूने.
मुंबईचे अटल अटल सेतू मार्गे कनेक्टिव्हिटी तुम्हाला पूर्ण आहे.
म्हणजे कनेक्टिव्हिटी छान आहे.
शिवाय खूप मोठा स्पेस मिळेल, सिटिंग एरिया खूप मोठी आहे, पार्किंग खूप मोठी आहे.
बरोबर.
पार्किंगची सुद्धा तुम्हाला म्हणजे ट्रॉफिक पासून मुक्ती.
खूप साऱ्या साड्या बघितल्या. खूप मोठं शोरूम आहे. आम्ही पहिल्यांदा शोरूमला भेट दिले. आम्ही पण पनवेलचेच आणि हे पण पनवेलकरच आहेत. त्यांचं गाव पण इकडेच आहे ना जवळ.
हो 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 वाजा चेरोली, वाजा चेरोली प्रॉपर मराठी माणसाचं दुकान.
गावाचं नाव वाजे शिरवले, इकडचे स्थानिकच आहेत ते पण. आणि मराठी आपला माणूस आहे, त्यामुळे त्यांना सपोर्ट करा. व्यवसायामध्ये उतरलेत आणि सहा वर्ष तिकडे तुमचं दुकान सहा वर्ष झाले.
येस येस हो, पनवेलला आहे आपलं छत्रपती शिवाजी महाराज चौकात.
हे नवीन त्यांची भरभराट झाले, नवीन शोरूम सुरू केले, तर त्यांना पण सपोर्ट होऊ द्या.
येस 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 खूप साऱ्या कस्टमरचा सपोर्ट, तुमचा सपोर्ट, खूप सारे लांबून लांबून कस्टमर येतात.
आणि बरोबर. महा हो, बाहेरून पण येतात, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरून पण येतात काही लोक, गोव्यावरून येतात.
गोव्यावरून येतात कस्टमर, गुजरातवरून येतात, हे परत सातारा, सांगली, पुणा बोला, नाशिक बोला, या बाजून तर वसई, विरार, नालासोपारा, पालघर, वसई, बोईसर, खूप सारे कस्टमर येतात.
हां. हो. हम्म. ते मध्ये एक असं समीकरण झालं होतं, बस्ता बांधायचा म्हणजे चला सुरतला, पण सुरतला जाऊन काय आपल्याला होलसेलने मिळत नाही, होलसेल रेट नाही मिळत.
नाही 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 तो गैरसमज आहे.
हां.
तुम्हाला माझे असे पुष्कळ कस्टमर जे ओळखीचे म्हणजे एकदम जवळचे रिलेटिव्ह वगैरे काय, तर ते तेवढ्या लांब जाऊन सुद्धा परत आले ना, ते बोलतात नाही आमची चुकी झाली, आम्ही तिकडे गेलो सुरतला, आम्हाला वेळ तर जाणारच, पूर्ण दिवस जातो, जेवण खाण्याचा त्रास, ट्रॅव्हलिंगचा त्रास.
हां. हां. वेळ जातो, टाइम जातो. हम्म. हम्म. बरं.
शिवाय जर तुमच्या आता तुम्ही जर दोनशे साड्या आणल्या त्यातून वीस साड्या जर खराब निघाल्या तर तुम्ही सुरतला कसे परत आहे?
परत जाण्याचा वेगळा प्रॉब्लेम असतो.
नाही, तुम्ही इथे येऊ शकता. खूप आता परत कमीत कमी पाच सहा बस्ते बांधून झाले सकाळपासून.
हो ना.
हो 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 आणि सॅटर्डे संडे बोलाल तर दिवसभर म्हणजे मुलांना चहा पाणी पियाला पण टाइम नाही भेटत आहे, खूप गर्दी असते.
शनी हां. खूप गर्दी असते, म्हणून आम्ही म्हटलं आप मधल्या दिवशी जाऊया.
ग्राउंड फ्लोअरचं हे घागरा सेक्शन, जिकडे प्रीमियम क्वालिटीचे तुम्हाला घागरे खरेदी करता येतील. तिची चोली आहे आणि हा पूर्ण इकडे पल्लू आणि इकडे हा घागरा असा. आम्ही पूर्ण हे शोरूम आतमध्ये पूर्ण एक्सप्लोअर केलेलं आहे. आतमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या बघितल्या आहेत. यामध्ये तुम्हाला मिड रेंजपासून हाय रेंजपर्यंत सगळ्या साड्या आहेत, म्हणजे तुम्ही बघाल तशा. आणि मोठं भंडार आहे साड्यांचा. खालून इथे काउंटर तुम्हाला एंट्री छोटी वाटेल, पण वरती पूर्ण अगदी तिथपर्यंत बघा मोठा वरती शोरूम आहे. आम्हाला इकडे पूर्ण फिरायला एक तास गेला, तरी पटापट बघितलं, सगळ्या पण साड्यांना बघितल्या. पण तुम्ही याल तर तुम्हाला निवांत दोन तीन तास तरी काढून या, निवांत या, बघा आणि खरेदी करा. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? द्वारकाधीश साडी सेंटर आपल्या मराठी माणसाचाच व्यवसाय, अं, भरभराटीला येऊ द्या. आणखीन तुमचा सगळ्यांचा सपोर्ट आवश्यक आहे. आणि आम्ही सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे मार्केट एक्सप्लोर करत असतो, जेणेकरून आपल्यामध्ये कोणतरी आणखी नवनवीन व्यावसायिक तयार व्हावे. इथून प-, तुम्ही अगदी छोट्या क्वांटिटीमध्ये, म्हणजे समजा की पाच दहा हजाराची साड्या खरेदी करून तुमच्या एरियामध्ये तुम्ही विकू शकतात. हळूहळू व्यवसाय वाढत जाईल, तुम्ही ते नंतर व्यावसायिक बनवू शकतात. संधी आहे प्रत्येकाला आणि हे मार्केट ओपन आहे सगळ्यांसाठी. तर तुम्ही जरूर त्याचा फायदा घ्या. आणि यांचं मी लोकेशन पण देईन, ॲड्रेस देईन, नंबर देईन, तिथे तुम्ही इन्क्वायरी करा, इकडे भेट द्या आणि तुमच्या लग्नानिमित्त, कार्यक्रमानिमित्त नक्की शॉपिंग करा. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, take care.